नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि gajanan महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर मी अनुभव शेअर करणार आहे तुम्हाला की आपलं काही नुकसान होणार असेल, आपलं काही चोरीला जाणार असेल आपल्याला, तर आपले बाबा आपल्याला कसं सावध करतात, आपल्याला कसं ते संकेत देत असतात, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि माझे पण तेवढे दागिने चोरीला गेले त्यावेळेस बाबांनी मला कसे संकेत दिले होते आणि खरंच त्यांनी दिले होते मला. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मी गुरुवारी माझे 5 वाऱ्या करत असते, मी मंदिरात पायी जात असते, त्यावेळेस मी पायी निघाले होते आणि रस्त्यानेच बाबांनी मला खूप वेळेस सावध केलं होतं. कारण मी आज गुरुवारी जाऊन आले की दुसऱ्याच दिवशी तो प्रकार माझ्यासोबत घडला होता आणि बाबा मला कसे संकेत देत होते हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि मी अनुभव शेअर करणार आहे. तर तो तुम्ही नक्की ऐका आणि तुम्ही जास्तीत जास्त पाहत जा, कारण मागचे 2 अनुभव मी किती छान शेअर केले, म्हणजे तुमच्या कल्पनेच्या पलीकडचे ते अनुभव होते. एवढे म्हणजे साक्षात gajanan महाराजांनी माझ्या मुलाला कसं वाचवलं, ते किती असा म्हणजे कसं थरारक अनुभव होता माझा, पण तेवढ्या लोकांनी पाहिला नाही तो. तर त्यामुळे मला असं वाटतं की मी अनुभव शेअर केलेले ते तुमच्यापर्यंत येतात की नाही, म्हणून मग मी हा शॉर्ट बनवून तुम्हाला सांगत आहे की मी अनुभव शेअर करत आहे. कारण तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अनुभव शेअर केल्याबरोबर ते तुम्हाला कळेल, तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्याची माहिती होईल अनुभव शेअर केला म्हणून. आणि अनुभव शेअर केला की असं वाटतं की सर्वांनी पाहावं आणि जास्तीत जास्त व्ह्यू यावे असं वाटतं, पण बरेच लोक अनुभव म्हणजे त्यांना माहीतच नाही, नाही तर आवडतात सर्वांनाच अनुभव, पण ते अनुभव शेअर केलेले त्यांच्यापर्यंत जात नाही. तर आता तुम्ही माझ्या चॅनलला, आणि मी गुरुवारीच नाही तर मध्ये कधी पण मी आता अनुभव शेअर करत आहे, जसं मला आठवल तसं, बाबा जशी मला बुद्धी देतील तशी आणि जशी त्यांची इच्छा त्यानुसार आता मी कधी पण अनुभव शेअर करत आहे. आणि गुरुवारीच असं होतं बऱ्याचदा की गुरुवारी तर अनुभव शेअर करायचा असतो, पण काही ना काही प्रॉब्लेम येतो, नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो, कधी कधी वेळ नसतो, असं बरंच काहीसं घडतं. त्यामुळे आणि एखाद्या वेळेस कसं मला जो अनुभव एकदम आठवला की मग मला वाटतं लगेचच्या लगेच सांगावं, परत मग तो परत विसरून जाते. त्याच्यामुळं असं वाटतं की आपल्याला आठवलं आता लगेचच्या लगे तुम्हाला सांगावा आणि अनुभव तुमच्यापर्यंत यावा आणि आपल्या बाबाचा प्रसार व्हावा, सर्वांनाच आपल्या बाबांचं आशीर्वाद मिळावा ही इच्छा असते. आणि सर्वांचेच दुःख संकट बाबांनी दूर करावे ही पण खूप मनातून इच्छा आहे माझी, की बाबांनी सर्वांच्या सोबत राहावं आणि माझ्या जसे हाकेला धावून येतात तसं ते सर्वांच्या हाकेला त्यांनी धावून जावं. खरंच मनात आणायला उशीर आहे की माझा देव माझ्यासमोर हजर होतो. असा हा देव आहे, असा हा कल्पवृक्ष आहे आणि तो सर्वांनाच भेटावा, ज्यांच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच माझी इच्छा आहे. आणि आपले गजानन महाराजांचे तर सर्वांनाच माहीत आहे की बाबा काय काय करत असतात, कसे चमत्कार करतात आणि त्यांच्या भक्तांसाठी, त्यांच्या लेकरासाठी ते काही पण करू शकतात. हा तर माझा अनुभव आहेच आहे. आणि तुम्ही आपले अनुभव जास्तीत जास्त शेअर करत जा, म्हणजे खरंच ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पण आपले अनुभव पोहोचतील. आणि मागे मला तो अनुभव शेअर केल्यावर एका ताईंचा कॉल आला होता, जो अनुभव मी सांगितला माझ्या मुलाचा, तर आत्ता शेअर केला होता. तर त्यावेळेस त्यांचा मला कॉल आला की मी खूप उदास झाले होते, खूप निराश झाले होते. असं मला वाटत होतं की नाही, देवावर विश्वास तर आहे, पण असं वाटत होतं की नाही आता काहीच नाही. पण ज्यावेळेस तुझा तो अनुभव मी ऐकला त्यावेळेस मला खूप असा काय म्हणतात आत्मविश्वास वाढला माझा. आणि नाही नाही महाराज काही करू शकतात. आणि मी महाराजांवर सर्व चिंता सोडून मी निवांत झाले आणि तुझा तो अनुभव ऐकून मी खरंच जिद्दीनं उभे राहिले, असं त्या ताई मला सांगत होत्या. त्यावेळेस मला खूप छान वाटलं की चला आपले अनुभव असे कुणाच्या तरी कामी येत आहेत आणि कुणाला तरी ते प्रोत्साहन देत आहेत. हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. आणि आपले बाबा तर खरंच आणि बरोबर ज्यांच्यापर्यंत पोहोचवायचे त्यांच्यापर्यंत त्यांनी पोहोचवला माझा अनुभव. आणि खरंच त्यांना गरज होती. ताई सांगत होत्या की मी खूप निराश दुःखी होते, पण मला काय काय करावं खरंच सुचत नव्हतं. आणि तुझा तो अनुभव मी ऐकला त्यावेळेस मला ताशी एक हिंमत, एक बळ आली. तसंच तुम्ही पण आपल्या बाबांचा.